की बीड जिल्हा हा मराठवाड्यात सगळ्यात मागं राहिलेला जिल्हा आहे. या बीड जिल्ह्यामध्ये जे जे करणं आवश्यक होतं ते घडलं नाही, पूर्ण झालं नाही, अर्धवट राहिलं आणि याला जबाबदार या जिल्ह्यात ज्यांना आपण दिल्लीला पाठवलं त्यांची अकृती किंवा कृतिशीलता कमी पडली असा त्याचा अर्थ आहे. आपल्या सगळ्यांना मी मगाचपासून आपल्या सगळ्यांची भाषणं ऐकतोय. भाषणं ऐकताना असं दिसतंय आणि मला माहिती आहे की बीड जिल्हा हा मराठवाड्यात सगळ्यात मागं राहिलेला जिल्हा आहे. या बीड जिल्ह्यामध्ये जे जे करणं आवश्यक होतं ते घडलं नाही, पूर्ण झालं नाही, अर्धवट राहिलं आणि याला जबाबदार या जिल्ह्यात ज्यांना आपण दिल्लीला पाठवलं त्यांची अकृती किंवा कृतिशीलता कमी पडली असा त्याचा अर्थ आहे. आज आपण आपला उमेदवार असा निवडू की जो उमेदवार ताकदीनं दिल्लीमध्ये जाऊन काम करेल. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दिल्लीला आपल्या मनासारखा खासदार पाठवण्याची व्यवस्था करावी, त्याशिवाय गावागावातले प्रश्न सुटणार नाहीत. दिल्लीचा या मतदारसंघातला जो आर्थिक स्रोत आहे विकासाचा, तो जर ठामपणाने पूर्ण करायचा असेल तर आपल्याला बजरंग बाप्पाशिवाय पर्याय नाही. आता शेवटी एका घरात सगळे एकत्रित आलेत, मला त्यांच्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण हा बीड जिल्ह्याचा प्रश्न आहे, हा जनतेचा प्रश्न आहे, एका कुटुंबाचा प्रश्न नाहीये. जनतेच्या वतीनं बाप्पांची उमेदवारी आपण दिलेली आहे. बाप्पा मधल्या काळात बरेच जण मला म्हणायचे की बाप्पा तुमच्याकडे नव्हते, तिकडे गेले, इकडे गेले, पण बाप्पा जिथं जातात ते मला विचारल्याशिवाय जात नाही. त्यामुळं बाप्पाने, बरोबर आहे ना, बाप्पा तिकडे गेलेच नाही, बाप्पा इकडे येणार हे मला सांगितलं. मला त्यांनी आपला पक्ष फुटला त्या दिवशी फोन करून सांगितलं मी लोकसभेला उभा राहणार आहे साहेब. त्यामुळे मी म्हंटल काय चिंता करू नका, तुम्ही तयारीला लागा. आज आपण सगळे या निमित्ताने एकसंघ होऊ. मी काँग्रेस पक्षाच्या नेत्या ताई आलेल्या आहेत, शिवसेनेचे आमचे पोद्दार साहेब इथं आलेले आहेत, टीपी मुंडेंची एक मोठी भर आमच्यात पडलेली आहे. फुलचंद कराळांची टीपी मुंडे मला परवा याला भेटले.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.